शुभ सकाळ मित्रांनो. आता विसावा हॉटेलमधून आपण निघत आहे. दुसऱ्या दिवशीचे 6 वाजलेले आहेत. आता इकडनं थेट आम्ही जाणार आहे शिर्डीला, साईबाबाच्या नगरामध्ये. सर्व सेटअप होणार आणि मग आपण इकडनं निघणार शिर्डीला. आता प्रवास कसा होते, काय होते ते तुम्हाला दाखवतो मी. तर आपली सर्व मंडळी चाय ब्रेकसाठी थांबलेली आहे इकडे आसपास. आम्ही नाही गेलो, आमची पोटं खराब झाले, त्याच्यामुळे आम्ही दोघं चहा नाही पिणार, त्यांना पिऊन येऊ द्या. तर शिर्डीच्या दिशेने आपला प्रवास चालू झालेला आहे आणि आता आपण चाललोय साईबाबाच्या नगरामध्ये शिर्डीला. तर चला, आता जसं होईल तसं दाखवत जाणार तुम्हाला शिर्डीला पोहोचेपर्यंत. आणि पाहू शकता इकडे जेवणाची सोय चालू आहे. भाजी बिजी कापाकापी केलेली आहे. आताच आम्ही मस्तपैकी टमाटर आणि काकडी खाल्लेली आहे आणि काहीतरी खाऊन आलेलं आहे गाडीमध्ये. बघूया किती टाइम लागतो आता. तर मंडळी, आपला शिर्डीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि आपण साई मंदिराच्या बाजूलाच आहे. पाहू शकताय आतमध्ये फुल गर्दी.
फुल गर्दीमधून आपण चाललेलो आहेत. हे प्रसादासाठी लाडूसाठी रांग लागलेली आहे. लाडूसाठी भल्ली मोठी रांग लागलेली आहे. पाहू शकताय साईबाबाचं दर्शन तुम्हाला देतोय मी इकडनंच. मंडळी पाहू शकताय साईबाबाचं मंदिर आणि लाडूसाठी भरपूर मोठी रांग लागलेली आहे. ही तर छोटीच आहे, तिकडे आतमध्ये भरपूर मोठी रांग लागलेली आहे. आणि इथून एंट्री आहे मंदिराची दर्शनासाठी. इकडनं थोडंच पुढे गेलं की तुम्हाला दिसेल साईबाबाच्या मंदिराचा कलश, ते दाखवतोय तुम्हाला. पहिला आतमध्ये पाहू शकता साईबाबाचं दर्शन इथूनच घ्या तुम्ही सर्वांनी, कारण मी आतमध्ये नाही जाणार, भरपूर गर्दी आहे. आणि इथे पाहू शकताय समोरच कलश आहे मंदिराचा आणि गर्दी पाहू शकताय, भरपूर जण आलेले आहेत.
तर मंडळी, आपण दर्शन वगैरे घेऊन, शॉपिंग वगैरे करून आणि जेवून बिवून आलेलो आहे तिकडनं. तुम्हाला दाखवलं कुठे कुठे गेलेलो ते. आता रूमवर जायचं की घरी जायचं ते सर्व मंडळी आल्यावर आपल्याला समजेल. बघूया आता कसं काय होतंय काय ते. तर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.